संपन्न. शिक्षकांनी बदलत्या आव्हानांना तोंड देण्यासाठी सज्ज राहावं, बदलतं तंत्रज्ञान आत्मसात करून आपलं ज्ञान अद्ययावत करावं, त्याचा वापर विद्यार्थी हितासाठी करावा, असं मत सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चेअरमॅन दिलीप माने यांनी केले.
आर्थिक संस्था चालवताना असताना किती अडचणी येते मला याची पूर्ण कल्पना आहे. आणि पतसंस्थेमध्ये तर भीडच तुटत नाही. आपण कुणाला कर्ज नाही म्हणल्या वेळेला तर पुढच्या वेळेला त्याचं पॅनलच तयार असते आपल्या विरोधात. ही सत्य परिस्थिती आपण स्वीकारली पाहिजे, मानली पाहिजे. पण ही आर्थिक संस्था असल्यामुळं आपण कठीण प्रसंगाच्या वेळेला अति गरज.
साने गुरुजी शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं गुणवंत शिक्षक पुरस्कार सोहळा अरकाल गार्डन येथे पार पडला. यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती गुरुनाथ वांगेकर, राम गायकवाड, अप्पासाहेब पाटील, सोमेश्वर बाजी, अनिल गायकवाड, राजेंद्र कुलकर्णी, वल्लभ चौगुले आदी उपस्थित होते. शिक्षण प्रक्रियेत शिकणं आणि शिकवणं ही प्रक्रिया सतत चालू असली पाहिजे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी उपक्रमशील मुख्याध्यापक हेमावती मिठ्ठा, गुणवंत शिक्षक किरण साळुंके, आफरीन तारानाईक, सेवाभावी सेवक नेताजी रणपिसे, तर मेहता शाळेला आदर्श शाळा पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेअरमॅन मुरलीधर कडलासकर यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सचिव आप्पाराव इटेकर, जयंत गायकवाड, महादेव पाटील, सुनील चव्हाण, भीमराया कापसे, सचिन चौधरी, भाऊसाहेब मोरे, उल्हास बिराजदार, धनाजी मोरे, शिवानंद हिरेमठ यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिन चौधरी यांनी तर सुनील चव्हाण यांनी आभार मानले.